वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
यांच्याही वतीनं राजूभैय्या नवघरे साहेबांचं नागरी सत्कार सोहळा या ठिकाणी होणार आहे. किसन खैरे यांना विनंती आहे, त्वरित आपण मंचावर जाऊन आमदार महोदयांचं स्वागत करावं. यानंतर लहुजी.
पाच लाख हे तुमची एफ आर पी होती. हे जे तेरा कोटी रुपये आहेत हे एका महिन्यामध्ये सर कलेक्टरला गोळा करायचे होते आणि हायकोर्टाला जमा करून तुमच्या खात्यामध्ये टाकायचे होते, असं हायकोर्टाची नोटीस होती. त्यामुळे कलेक्टरनी हा जे काही आहे तिथली मशिनरी, ती मशिनरी विकायला काढली, त्याची एक पेपरला नोटीस आली होती. आणि जेव्हा आम्ही मिटिंगला असतो कारखान्यावरती तेव्हा चर्चा होत राहते. असंच चर्चा करता करता की बाबा पेपरला नोटीस आली आहे, ताई बघून यायचंय का, तिथले जे मशिनरी आहे आपल्याला काही भेटते का चांगले, एखादी काही पार्ट भेटला तर आप-, आमचं पण एक्सपान्शन होत राहतं दरवर्षी. तर म्हटलं चला आपण जाऊन बघून येऊ. आल्या आल्या पहिल्यांदा आम्ही देवीच्या मंदिरात गेलो. म्हणलं जातोय काही चांगल्या कामासाठी तर पहिल्यांदा आपण दर्शन घेऊ टोकाई मातेचं. जेव्हा तिथे गेलो तेव्हा देवीला म्हणलं बघ तुझ्या मनात असेल की माझ्या हाताने हा कारखाना चालावा तर त्यामध्ये मार्ग दाखव, नाही तिथली मशिनरी आपल्या कामाला येऊ दे. एवढं बोललो आणि आम्ही सगळ्या टीम आमची गेलो. सगळं बघितल्यानंतर आम्ही कलेक्टरकडे गेलो. कलेक्टर साहेबांना म्हणलं की तुम्ही ही नोटीस काढली ती खरं आहे, पण ही नोटीस काढली तर इथल्या शेतकऱ्यांचं नुकसान होईल म्हणलं. कारण की जेव्हा आम्ही येत होतो तेव्हा पूर्ण ऊसाचा एरिया आहे हा, आणि इथनं माझ्यासारखे येतील, मला एखादा पार्ट आवडला मी घेऊन जाईल, दुसरे कारखानदार येतील ते काही घेऊन जातील, याच्यामध्ये नुकसान शेतकऱ्यांचं होईल. हा कारखाना परत कधी कोणी चालू करणार नाही. शेतकऱ्यांचं बारा कोटी येतील, पण याचं नुकसान वर्षानुवर्ष जे काही उत्पन्न होणार आहे आणि इथल्या शेतकऱ्यांचा जो फायदा होणार आहे ह्याचं नुकसान होईल. त्यांना म्हणलं तुम्ही याच्यात मार्ग सांगा म्हटलं की याच्यात आपण काय करू शकतो. त्यांनी सांगितलं तुम्ही राज्य शासनाकडून मान्यता घेऊन या, आम्हाला काय, आम्हाला पैसे पाहिजेत, आमच्या आम्हाला हायकोर्टाचे आम्ही आमच्यावरती, अं, तलवार आहे म्हणे, आम्हाला कसल्याही हालतीत एक महिन्यामध्ये पैसे भरायचे. नेमकं खासदारकीचे इलेक्शन होते तेव्हा आचारसंहिता होती, म्हणून त्यांना थोडा वेळ भेटला आणि मलाही वेळ भेटला. जाधव साहेबांना भेटणं, दिल्लीत जाणं, त्यांच्याशी चर्चा करणे, त्यांनीही म्हणे ताई तुम्ही करताय ना तर माझी काय हरकत नाहीये. मग पहिल्यांदा म्हणलं बाबा वसमतमध्ये यायचंय आणि आपण जर घ्यायचं आणि किंवा सहयोगी तत्व, भाडेतत्व काय जे असेल हे जर करायचं असेल तर पहिल्यांदा आमदार साहेब म्हणजे दादा, आम्ही सोबत काम करतो, तीन वर्षापासून सोबत आहेत आम्ही बँकेमध्ये. तर म्हटलं दादांना एक कॉल करावा. दादांना म्हटलं दादा काय करू, घेऊ का कसं करू, कारण तुमच्या तालुक्यामध्ये यायचंय मला आणि चालवायचंय. दादांचा एकच विषय होता, ते म्हणले बाबा चांगला चालवा, मला काही अडचण नाही, फक्त आमच्या शेतकऱ्यांची, माझे काही इथले जे सभासद आहेत शेतकरी आहेत त्यांचे पहिले पैसे आणि तो व्यवस्थित चालला पाहिजे, टाइम टू टाइम त्यांना अडचण झाली नाही पाहिजे. तुमचे कर्मचारी असतील, ठेकेदार असतील, आणि शेतकरी. दादांनी तेवढंच सांगितलं, त्यांना तुम्ही सांभाळलं तर मला हरकत नाही म्हणे. आणि मी तुम्हाला सांगते की मी दादांसारखा आमदार कधी बघितला नाही. म्हणजे आपल्या तालुक्यातला कारखाना, तोही हक्काचा कारखाना. नाही तर आजकाल जेवढे नेते आहेत प्रत्येकाला आशा असते की माझा एखादा कारखाना व्हावा. म्हणजे आज म्हणजे आणि दादांसाठी ती काही खूप मोठी गोष्ट नव्हती. जेव्हा एखादा नेता म्हणजे एवढ्या निर्मळ मनाने म्हणतो की ठीक आहे ताई तुम्ही करा, पण माझ्या फक्त बाबा माझ्या वसमत तालुक्याचा विचार करा, तिथल्या लोकांना अडचण नाही झाली पाहिजे. त्यामुळे तुम्ही म्हणजे जे आज ऐकले जे काही तुमचं प्रेम बघते मी दादांबद्दल, ते खरंच कौतुक, आणि मला त्याचा अनुभव पण आला. मधल्या काळामध्ये परत दर महिन्याला आम्ही काम चालू केलं, कारण की आता कसं असतं, पेपर जेव्हा बनवायचे, राज्य शासनाकडून जेव्हा मान्यता घ्यायची त्यावेळेस टाईमही लागतो, वेळही लागतो, प्रत्येक डिपार्टमेंटमधून ती फाईल जात असते. पण इकडे पेपरबाजी भरपूर, रोज काहीतरी टोकायचं काय झालं, परभणीचे कोणतरी मातब्बर घेतायत, विकत घेतायत, विक्री काढला, असं केलं तसं केलं, रोज काही ना काही चालू होतं. मग नंतर उपोषणाला आम्ही काम चालू केलं, म्हणलं पेपर होत राहत.
समाजाचे सभागृह करणं, शादीखाने करणं, त्यांच्या लेकीबाळीचे तिथं लग्न झाले पाहिजे, त्यांच्या समाजाचे तिथं छोटे मोठे कार्यक्रम झाले पाहिजे, त्यांचे सगळे धार्मिक कार्यक्रम तिथं झाले पाहिजे, धार्मिक सलोखा राहिला पाहिजे. अठरा पगड जातीचं हे गिरगाव आहे आणि हे गिरगाव सुद्धा गुणागोविंदानं राहिलं पाहिजे. ज्या गावामध्ये बेगाजी कैलासवासी बेगाजी पाटील नादरे असतील, कैलासवासी गंपू पाटील नादरे असतील, सोपानराव नादरे साहेबासारखे तालुका चालविणारे माणसं या मतदारसंघामध्ये होते आणि तिथं हे काम करत असताना तुमच्या आमच्या सगळ्या समाजाला घेऊन चालण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत असते. गावापेक्षा नाव मोठं, राव मोठा नसतो, पण गावाने एकी केली तर राव सुद्धा मोठा होत असतो आणि त्या पद्धतीने आपल्या गावाचं वैभव आहे आणि हे वैभव तुम्हाला आम्हाला जपायचं काम त्या माध्यमातून करायचं असते. या मतदारसंघामध्ये काम करत असताना बनाना एक्सपोर्ट झोनच्या बाबतीमध्ये, केळी निर्यात केंद्राच्या बाबतीमध्ये भविष्यामध्ये काम करता येईल. ताई, तुम्ही या टोकाई सहकारी साखर कारखाना घेतला. टोकाई सहकारी साखर कारखाना घ्यायच्या अगोदर आम्ही आमच्या पूर्ण सहकारी साखर कारखाना, जिथं मी सभासद आहे, जिथं माझ्या आजोबा त्या कारखान्याचे फाउंडर आहेत, जे कारखाना माझ्या गावामध्ये आहे, ज्या गावातल्या ग्रामपंचायतची एनओसी दिल्यानंतर नाना तुम्ही आम्ही सगळ्यांनी तिथं काम केलं आणि तिथं सुद्धा सांगितलं की आपल्याला तिथं तिथं हा कारखाना तुमच्या अगोदर आम्ही पूर्ण कारखान्याकडून घेणार होतो, पण ज्यावेळेस तुम्ही तिथं टेंडर भरलं, तुम्हाला ते टेंडर सुटलं, ते सुटल्यानंतर भाव भावनाताई आमच्याकडे आल्या. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आम्ही सोबत काम करत होतो, पण या विषयावर कधी चर्चा झाली नाही. माझे सहकारी माजी आमदार माने साहेबांचे पुतणे इथे, त्यांनी आणि भावनाताईंनी हा कारखाना घेतला आणि तिथं त्यांनी सांगितलं की बाबा हा कारखाना चांगला चालवा, आम्हाला काय अडचण नाही, म्हणलं तुम्हाला जरी भेटला तरी आम्हाला भेटला नाही. सगळ्यात अगोदर आम्ही पूर्ण कारखान्याच्या बाबतीमध्ये बोलत होतो, पण हा भेटल्यानंतर काही मंडळींनी तिथं राजकारण करायचं काम केले. मी कोणाचा द्वेष करत नाही, मी कोणाचं नाव घेत नाही, पण हे केल्यानंतर सुद्धा कारखाना एक वर्ष बंद राहिला तरी हरकत नाही, पण तो तुळजाभवानीला भेटू नये ही ज्यावेळेस त्यांची मानसिकता झाली त्यावेळेस आम्ही ओपनली तुमच्या सोबत येऊन या कारखाना तुम्हाला भेटाव आणि चालाव. या विभागातील या लोकांची एफ आर पी भेटली पाहिजे. या संदर्भात सुद्धा सभागृहामध्ये प्रश्न विचारणारा पहिला आमदार मी होतो की नऊ दहा कोटी रुपये या शेतकऱ्यांचे, ज्याच्याकडे रुपया सुद्धा फुकटचा कपाळाला चिटकायला येत नाही, त्याचे दहा रुपये कष्टाचे असतात, त्याचे शंभर रुपये कष्टाचे असतात. एफ आर पीचे जवळपास बावीसशे बावीसशे टनाला पैसे अडकले होते. या तुमच्या आमच्या घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याचे नऊ कोटी ते दहा कोटी रुपये शेतकऱ्याचे, ज्याने ती वाहतूक केली त्या वाहतूक शेतकऱ्याचे शेतकऱ्याचे दोन तीन कोटी रुपये सभासदाचे तिथल्या कर्मचाऱ्याचे पैसे अडकले होते. आणि हा कारखाना जर बंद पडला तर या राजकारणाच्या पलीकडे जाऊन तुम्हाला आम्हाला त्या बाबतीमध्ये काम करता येईल. माझ्या गावातला एक कारखाना आहे, कारखान्याचा मालक जरी मी नसलो, सभासद आहे आणि त्या कारखान्यावर संचालक म्हणून काम करतो. आम्हाला तिथली भावना माहीत असते. एखादा कारखाना जर चालला तर दहा हजार लोकांचे शेतकरी ऊस उत्पादक सोडून त्या विभागातील दहा हजार लोकांचं पोट पाणी त्याच्यावर चालत असते. ही कारखाने टिकली पाहिजे. मी सुद्धा आपल्याला विनंती करतो ताई, हा कारखाना खाजगी करू नका. तुम्ही दहा पंधरा वर्ष चालवायला घेतलाय, निश्चित त्या माध्यमातून हा कारखाना तुम्ही तिथं चालवला पाहिजे. तुम्ही त्याच्यातून प्रॉफिट घ्या, शेतकऱ्याचं त्याच्यामधून काम करा, पण त्यानंतर हा कारखाना सभासदाच्या मालकीचा राहिला पाहिजे, यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करा. कारण आज आपण बघत असताना की तुमच्या ताई मंत्री आहेत, तुमचे वडील पाच टर्म आमदार होते, तुम्ही सुद्धा इथं चांगल्या पद्धतीने काम करता, तुमचे मिस्टर सुद्धा आमचे मित्र आहेत. पण हे करत असताना हा सभासद हा कारखान्याचे त्यांनी तिथं पाच पाच दहा दहा हजार रुपये भरलेले शेतकरी असतात, ते सामान्य कुटुंबातून आलेले असतात, त्यांनी त्या ऊसाच्या उत्पादनाच्या माध्यमातून ते शेअर्स घेतलेले असतात, त्याच्या तिथं पोराचे तिथं ऊस गेले पाहिजे, घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम त्याच्या माध्यमातून झालं पाहिजे. यासाठी आपण निश्चित काम करसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून बाळगतो. या विभागातील शेतकऱ्यांना, या विभागातील तरुणांना मी एक निश्चित सांगतोय की आपल्या इथं त्याच कारखान्याच्या बाजूला आपण दीडशे एकर मध्ये एम I D C मंजूर केलेली आहे, त्याची टू जी ची मान्यता झालेली आहे. सिक्स जी ची मान्यता झाल्यानंतर प्रत्यक्षात एम I D सीचं काम सुरू होणार आहे. तीन ते चार हजार बेरोजगार तरुणाला त्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम असेल. या विभागातील जे काही महसुली रेकॉर्ड दुरुस्तीच्या बाबतीमध्ये आत्ताच खंडवाना तुम्ही सांगितलं, माझ्या मते गिरगावचं भूमी अभिलेख दोन तीन हजारांना सीट लागलेली आहे, चांगल्या मताधिक्याने तिथं काम करण्याचा प्रयत्न केलाय. आमच्या इथं वेगळाच कार्यक्रम झाला. राजू नवघरे निवडणुकीला उभं राहिला, ते म्हणले हा आता अगोदर चांगला होता पण महायुतीमध्ये गेला, मग यांचा सुपडा साफ झाला पाहिजे. राजकीय लोकांना कोण्या पद्धतीने काम करायचं तेच कळणार झाले. आपण तिथं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका मांडायचं काम केलं की आपण तिथं सांगितलं की हा समाज विकासापासून कोसो दूर गेलेला आहे, एकरावर होता, याचे लेकरं बाळं गुंठ्यावर गेले, यायला तिथं कुठंतरी याच्या मुलाला मेडिकलचं ऍडमिशन भेटलं पाहिजे, इंजिनिअरिंगचं ऍडमिशन भेटलं पाहिजे, म्हणून आरक्षण पाहिजे. राजकीय आरक्षण आपण तिथं मागितलेलं नाही. पण या आपण ज्या समाजामध्ये जन्म घेतो, प्रत्येक समाजामध्ये एवढं शिकवलेलं आहे की आपल्या समाजाचा अभिमान बाळगून दुसऱ्या समाजाचा आदर करा. मग तिथं आपण सभागृहामध्ये प्रश्न मांडला की मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण तिथे काहीतरी ठोस भूमिका घेतली पाहिजे. मग लगेच आमचे विरोधक गेले ताई आणि ते म्हणले की ओबीसी वाल्याला की त्यांना मराठा समाजाला आरक्षण मागितलंय, तुमच्या ओबीसीच्या ह्या विरोधातला उमेदवार. आम्ही तर या मतदारसंघामध्ये अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन चालण्याचं काम करत असतो. मग काहीतरी कोणीतरी जर म्हणले की राजू नवघरे निवडून आल्यानंतर हिरवा गुलाल पडत, अशा पद्धतीने काही लोकांना बोलायला सुरुवात केली. काही मंडळी म्हणले की नाही, आता ते भाजपकडे गेले म्हणून आम्ही ते अगोदर चांगले होते, पण भाजपकडे गेल्यामुळे हमारे लोक मतदान नाही करते. पण या सगळ्या गोष्टी बाजूला सरून निवडणुकीमध्ये फक्त काम कामाला आलं आणि तीस हजाराच्या मताधिक्यानं या जागरूक नागरिकांना हे सगळे फंटे बाजूला करून निवडून देण्याचं काम केलं.